ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 60, अध्याय तिसरा, कर्मयोग. श्री गणेशाय नमः. हि यदि अहम अतंद्रितः सन् कर्माणि जातु न वर्तेयन पार्थ मनुष्यः सर्वशः मम वर्त्म अनुवर्तते. जर मी आळस सोडून दक्षतेने कर्माचरण केले नाही तर मोठा अनर्थ होईल, कारण हे पार्था, सर्व माणसे सर्व प्रकारे व सर्वथा माझ्याच मार्गाचे अनुकरण करीत असतात. परी स्वधर्मी वर्ते कैसा साकांक्षु का होय जैसा तयाची एका उद्देशा लागोनिया. ते भूतजात सकळ असे आम्हाची आधीन केवळ तरी न व्हावे बरळ म्हणोनिया. परंतु मी स्वधर्माचरण कसे करतो विचारशील तर एखादा साकांक्ष म्हणजे सकाम पुरुष जसे लोककल्याणाच्या उद्देशाने व ज्या दक्षतेने कर्म करतो त्याच उद्देशाने व त्याच दक्षतेने मी देखील कर्माचरण करतो, कारण सकळ भूतजात आमच्या अधीन आहेत आणि ते बरळ म्हणजे कर्मभ्रष्ट होऊ नयेत म्हणून आम्हाला कर्माचरण करावे लागते. अहम कर्म न कुर्यां चेत इमे लोकाः उत्सीदेयुः च संकरस्य कर्ता स्याम इमाः प्रजाः उपहन्याम. म्हणून मी जर कर्माचरण केले नाही तर हे सर्व लोक कर्मभ्रष्ट होऊन नाश पावतील आणि कर्मभ्रष्टतेमुळे उद्भवणाऱ्या वर्णसंकराचे मी निमित्त मात्र होईन. त्यामुळे या सर्व लोकांचा जणू मीच घात केल्यासारखे होईल. आम्ही पूर्ण काम होऊनी जरी आत्मस्थिती राहुनी तरी प्रजा हे कैसेनी निस्तरेल. इही आमुची वास पहावी मग वर्तती परी जाणावी ते लोकस्थिती आघवी नासिली होईल. म्हणून समर्थु जो येथे येथे आथिला सर्वज्ञते तेणे सर्वशेषे कर्माते त्यजावे ना. आम्ही पूर्ण काम म्हणजे ज्याच्या सर्व कामना पूर्ण झाल्या आहेत असे होऊन आत्मस्थिती म्हणजे स्वरूपानंदात मग्न राहिलो आणि कर्माचरण केले नाही तर प्रजा या मृत्युलोकातील जीवनकर्म कसे व कोणाच्या आदर्शाने निस्तरेल.
इही म्हणजे ह्या लोकी लोकांनी आमची वास म्हणजे आमचा कर्ममार्ग पाहावा आणि मग आपण कसे वर्तन केले पाहिजे ते समजून घ्यावे. अशी वास्तविक रहाटी असताना आम्हीच जर कर्मत्याग करून राहिलो तर आघवी म्हणजे समस्त लोकस्थिती नासिली म्हणजे भ्रष्ट होईल. म्हणून येथे जो समर्थ व सर्व ज्ञानसंपन्न आथिला म्हणजे असेल त्याने विशेष करून कर्माचा त्याग कधीच करू नये. हे भारत, कर्माणि सक्तः अविद्वांस यथा कुर्वन्ति तथा लोकसंग्रहं चिकीर्षुः विद्वान असक्तः सन् कुर्यात्. हे भारत म्हणजे भरतवंशी अर्जुना, या कर्माचा मी कर्ता आहे आणि त्या कर्माच्या प्राप्त होणाऱ्या फलाचा भोक्ताही मीच आहे. अशा अभिमानाने त्या कर्मात आसक्त झालेले अविद्वान म्हणजे आत्मज्ञानशून्य वा अज्ञानी लोक ज्या रीतीने व दक्षतेने कर्माचरण करतात त्याच रीतीने व दक्षतेने कसलीही आसक्ती नसलेल्या विद्वानाने लोकसंग्रह करण्याच्या म्हणजे लोकांना शिकवण देण्याच्या इच्छेने कर्माचरण करावे. देखई फळाची आशा आचरे कामुकू जैसा, कर्मी भरू होवावा तैसा निराशाही. जे पुढत पुढती पार्था हे सकळ लोकसंस्था रक्षणीय सर्वथा म्हणौनिया. मार्गाधारे वर्तावे विश्व हे मोहरे लावावे, अलौकिका नोहावे लोकांप्रती. फळाची इच्छा करणारा फलासक्त कामुक पुरुष ज्या दक्षतेने कर्माचरण करतो त्याच दक्षतेने निराश म्हणजे निरासक्त ज्ञानी पुरुषाने कर्माचरण करावे. कारण पार्था, असणाऱ्या व पुढे होणाऱ्या सकळ लोकसंस्था म्हणजे समाजव्यवस्था सर्वथा रक्षणीय आहेत. म्हणून ज्ञानी पुरुषाने स्वधर्मानुसार वर्तन करावे आणि समस्त विश्वाला मोहरे म्हणजे सन्मार्गाला लावावे. परंतु आपण कोणी अलौकिक व असामान्य आहोत असे सामान्य जनांना भासवू नये. कर्मसंगिनाम अज्ञानाम बुद्धिभेदम न जनयेत, विद्वान युक्तः समाचरन सर्व कर्माणि जोषयेत. परमात्म स्वरूपात स्थित असलेल्या निरासक्त ज्ञानी पुरुषाने कर्म व त्या कर्माचे फल यात आसक्ती असलेल्या अज्ञानी जनांच्या बुद्धीत भ्रम निर्माण करू नये, म्हणजे त्यांच्या मनात कर्माविषयी अश्रद्धा निर्माण करू नये. तर आत्मज्ञानी विज्ञान पुरुषाने समबुद्धीने कर्मानुष्ठान करून लोकांकडूनही सर्व कर्मे तशीच करून घ्यावीत.
जे सायासे स्तन्य सेवी ते पक्वान्ने केवी जेवी म्हणून बाळका जैशी नेदावी धनुर्धरा. तैशी कर्मी जया अयोग्यता तयांप्रती नैष्कर्म्यता न प्रगटावी खेळता आदी करुनी. तेथे सत्क्रियाची लावावी तेची एकी प्रशंसावी नैष्कर्मी ही दावावी आचरोनी. तया लोकसंग्रहा लागी वर्तता कर्मसंगी तो कर्मबंधू आंगी वाजैलना. जैसी बहुरूपियाची रावो राणी स्त्री पुरुष भावो नाही मनी परी लोकसंपादणी तैशीच करीती. जे बालक सायासे म्हणजे मोठ्या कष्टाने स्तनपान करून दूध पिते ते पक्वान्नाचे जेवण कसे जेवणार? म्हणून हे धनुर्धरा, ज्याप्रमाणे लहान बालकाला ज्याप्रमाणे पक्वान्ने नेदावी म्हणजे देऊ नयेत त्याप्रमाणे उचित कर्माचरण करण्याची योग्यता ज्याने संपादन केली नाही त्याला नैष्कर्म्यतेचा उपदेश खेळता म्हणजे सहज म्हणून देखील करू नये. त्याला सत्कर्माचीच गोडी लावावी, त्याच्यासमोर सत्कर्माचीच प्रशंसा करावी आणि निष्काम पुरुषांनी त्याला सत्कर्माचे आचरण करून दाखवावे. लोकसंग्रहासाठी म्हणजे समाज कल्याणासाठी सत्पुरुषाने कर्माचरण केले तरी तो कर्मबंधू आंगी वाजैलना म्हणजे त्या कर्माने तो बद्ध वा मोहित होत नाही. बहुरूपी कलावंतांनी जरी रावो म्हणजे राजा व राणी यांची सोंगे घेतली तरी त्यांच्या मनात स्त्री पुरुष भाव जसा नसतो त्याप्रमाणे समाज कल्याणासाठी संतजन मनात कुठलाही भाव न ठेवता कर्माचरण करीत राहतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.